अचलपूर नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 6 महाराणा प्रताप वार्डमध्ये शिवसेनेच्या उमेदवार निकिता निर्मल किल्लेदार आणि आकाश किल्लेदार यांच्या प्रचाराचा औपचारिक शुभारंभ करण्यात आलाय. स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमात उमेदवारांनी प्रभागातील मूलभूत समस्या सोडवण्याचा आणि शासनाच्या लोककल्याणाकरिता योजना घराघरांपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प व्यक्त केलाय. प्रचार शुभारंभाच्या वेळी नागरिकांनी उमेदवारांना मोठा प्रतिसाद देत आशीर्वाद दिला.
अचलपूर नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 6 महाराणा प्रताप वार्डात विकासाचा नवा अध्याय लिहिण्यासाठी शिवसेनेने अधिकृत उमेदवारी जाहीर केली. निकिता निर्मल किल्लेदार आणि आकाश किल्लेदार या दोन्ही उमेदवारांचा प्रचार मोठ्या उत्साहात सुरू झाला. स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिकांच्या उपस्थितीत पार पडलेल्या या कार्यक्रमात प्रभागातील पाणी पुरवठा, रस्ते, कचरा व्यवस्थापन, नाली साफसफाई यांसारख्या मूलभूत समस्यांवर त्वरित उपाययोजना करण्याचे आश्वासन उमेदवारांनी दिले. त्याचबरोबर शासनाच्या सर्व लोककल्याणकारी योजना प्रत्येकापर्यंत घराघरात पोहोचविण्याचा निर्धार उमेदवारांनी व्यक्त केला. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उमेदवारांनी प्रत्येक मतदाराशी संवाद साधत त्यांच्या आशीर्वादाची अपेक्षा व्यक्त केली.